नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. काळ कसा सूड उगवतो बघा, आणि तेही अगदी निवडणुकीच्या तोंडावरती, आणि तेही पुन्हा आपल्या सरकारकडून. म्हणजे आपलीच पापं कशी वरती येतात आणि ती पुन्हा आपल्यालाच कशी छळतात ह्याचं हे सगळ्यात उत्तम उदाहरण. दोन हजार सोळामध्ये रोहित वेमुला नावाच्या एका विद्यार्थ्यांनी हैदराबाद विद्यापीठाच्या हॉस्टेलवरती आत्महत्या केली. ते प्रकरण इतकं रंगवल्या गेलं, ती आत्महत्या नसून हत्या कशी आहे आणि या निमित्तानं सगळ्या दलितांवरती अन्याय कसे होतात उच्च शिक्षणामध्ये किंवा एकूणच शिक्षण व्यवस्थेमध्ये, आणि विशेषतः हे मोठे विद्यापीठ म्हणा, I I T म्हणा, या सगळ्या ठिकाणी दलितांची कशी अवहेलना होती आहे, सगळ्या सगळ्या गोष्टी समोर आल्या होत्या. रोहित वेमुलाचं ते पोस्टर, त्याच्यावरती मेणबत्त्याचे मोर्चे, आणि हे कमी पडलं म्हणून की काय Congress ने दोन हजार चोवीसच्या घोषणापत्रकात त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये रोहित वेमुला ॲक्ट आम्ही कसा आणणार आहोत दलित विद्यार्थ्यांवरती अन्यायाच्या अत्याचाराच्या संदर्भात, अशी हमी दिलेली होती. आणि मी जे म्हणतोय की सूड काळ कसा उगवतो बघा, प्रत्यक्ष तेलंगणामध्ये आता रेवंत रेड्डी मुख्यमंत्री आहेत, जे Congress चे आहेत, Congress चं सरकार तिथं आलेलं आहे. त्या सरकारच्या पोलिसांनी एक क्लोजर रिपोर्ट आत्ता सादर केला आहे नुकताच, त्याचा अहवाल समोर आला आणि त्यातली सगळ्यात धक्कादायक जी बाब त्या अहवालातली, हा ही मी कुठल्याही राजकीय चौकटीतून बोलत नाही, कुठल्याही पक्षाचं नाव सुद्धा घ्यायची गरज नाही. पोलिसांनी, तेलंगणाच्या पोलिसांनी जो क्लोजर रिपोर्ट अहवाल याच्या सादर केलेला त्याच्यामध्ये असं सांगितलंय की रोहित वेमुला हा दलित नव्हता. आता लक्षात घ्या तुम्ही की जुनं दोन हजार सोळामध्ये तुम्ही जा आठ वर्षापूर्वी ते वातावरण पहा, दलितांवरती अन्याचार अत्याचार कसा होतो याच्या नावानं देशभर कशी ओरड केल्या गेली होती. आणि आज आठ वर्षाच्या नंतर पोलिसांच्याच अहवालातली अहवालातली बाब सांगतोय मी, हा कोणी गल्ली बोळातल्या एखाद्या पुढाऱ्यांना उठायचं आणि सांगायचं असं नाहीये मुद्दा. त्याचे वडील दलित नव्हते, ते ओबीसी पैकी होते, त्याचे आईनं दलित सर्टिफिकेट मिळवलं होतं, त्या जीवावरती ह्यानं दलित सर्टिफिकेट मिळवलं, त्याच्यावरती प्रश्नार्थक चिन्ह उभं उभं राहिलं. आणि आता आपलं हे कास्ट सर्टिफिकेट व्हॅलिड ठरणार नाही या भीतीनं त्यानं आत्महत्या केली. त्यानं त्याला दलित आहे म्हणून कोणी त्याची हॅरॅसमेंट केली त्याच्यामुळे आत्महत्या केलेली नाही. इतकंच नाही, जे त्या रिपोर्टमध्ये सांगितलं गेलेलं होतं, ज्या सगळ्या गोष्टी आता समोर येत चाललेल्या आहेत की त्या विद्यापीठातल्या काही ठिकाणी सगळ्यांनी मिळून येऊ नये असं जेव्हा सांगितलं होतं, यांनी अर्थ असा काढला की दलितांना काही भागामध्ये येऊ दिल्या जात नाही. तुम्ही ते सगळं नॅरेशन आठ वर्षापूर्वीचं बघा, तेव्हा तेलंगणामध्ये म्हणजे तेव्हाचा आंध्र प्रदेश सरकार कोणाचं होतं, त्याच्यानंतर त्या तेलंगणाची आणि आंध्र प्रदेशाची निर्मिती झाली, मग बी आर एस सरकार आलं, आता Congress सरकार आहे. या सगळ्याचा भाजपशी काय संबंध?
पण तेव्हा मनुष्यबळ विकास मंत्री स्मृती इराणी यांच्यावरती वाटेल तसे आरोप केले गेले. त्याच्यानंतर त्या ठिकाणचे मंत्री सिकंदराबादचे खासदार बंडारू दत्तात्रय यांच्यावरती आरोप केले गेले. ह्या सगळ्या लोकांना क्लीन चिट देत असताना आता या पोलिसांच्या, बरं हे पोलीस, मी परत तो मुद्दा सांगतोय, भाजपचं सरकार सध्या तेलंगणामध्ये नाही. आता निवडणुका झाल्या तर इथून पुढे अजून साडेचार पाच वर्ष ते यायची शक्यता नाही, कारण की निवडणुकाच होणार नाहीत विधानसभेच्या. मग हे असं असताना तुमच्या सरकारने दिलेला अहवाल आहे, म्हणजे एक Congress चं सरकार, त्या ठिकाणचे सरकारच्या मधले काम करणारे पोलीस, त्या हे पोलीस विभाग हा राज्य सरकारच्या अंतर्गत येतो, कायदा आणि सुव्यवस्था हा प्रश्न केंद्राच्या अंतर्गत येत नाही. म्हणजे परत हा जो आरोप होतो ना की ते बा केंद्राच्या अंतर्गत येतं म्हणून, मग असं असताना हा जो अहवाल त्यांच्या सरकारने दिलेला आहे की जो असं सांगतोय की राहुल गांधी खोटं बोलले. काल जे विशेषतः इंग्रजी आणि राष्ट्रीय हिंदी वाहिन्यांनी पण हा जो विषय जेव्हा लावून धरला तेव्हा Congress च्या प्रवक्त्यांना ह्याच्यावरती बोलताच येईना ना. हा तुमच्या सरकारने दिलेला अहवाल आहे. आणि आता हे मुद्दा काय म्हणाले, तुम्ही जातीपातीचं काढायला लागला, त्याच्यापेक्षा एका तरुणाने आत्महत्या केली. अरे ह्याच्याशिवाय पण बऱ्याच तरुणांनी वेगवेगळ्या कारणाने आत्महत्या केल्या, तुम्ही तो विषय नाही आणला. तुम्ही सगळ्यांनी मिळून ह्या डाव्या लिब्रांडूंनी मिळून जो विषय समोर आणला होता तो दलिताने आत्महत्या केली असा विषय होता. एका तरुणाने आत्महत्या केली म्हणून आम्ही आंदोलन करतोय असा विषय नव्हता. आणि ह्याच्यातला डांबरटपणा असा की तो S F I student federation of इंडियाचा कार्यकर्ता होता. त्यानं लिहिलेल्या पत्रामध्ये सी पी I एमच्या पॉलिट ब्युरोमध्ये दलितांना स्थान का नाही, खरं तर सी पी आयच्या पण नव्हतं, पण नंतर डी राजा त्यांचे सरचिटणीस झाले, ती गोष्ट वेगळी. दलितांना स्थान कसं नाही कम्युनिस्ट चळवळीमध्ये हा प्रश्न रोहित वेमुलाने विचारलेला आहे. या सगळ्या डाव्यांनी, अर्बन नक्षल, पुरोगामी, लिब्रांडूंनी हे सगळं झाकून ठेवलं. ती आत्महत्या हत्या म्हणून सांगायला सुरुवात केली आणि त्याला दलित म्हणून कसा त्रास दिला जातो, जेव्हा की त्याचं दलित सर्टिफिकेट जे आहे, कास्ट सर्टिफिकेट, हे इनव्हॅलिड ठरलेलं आहे. आता त्याच्याबद्दल तसं स्पष्ट पुरावे त्या अहवालामध्ये दिल्या गेलेले आहेत. आणि आता म्हणजे ह्यांनी जे आठ वर्षामध्ये एक नॅरेशन, एक जी बोंब सगळ्या पूर्ण भारतभर केली होती आणि ठरवून ठरवून, आणि हे लक्षात घ्या, जय मीम जय भीम अशी घोषणा विशेषतः आता मी जिथून Video करतो आहे त्या छत्रपती संभाजीनगरच्या दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ही घोषणा गाजली होती, जय मीम जय भीम. AIMIM चे उमेदवार इम्तियाज जलील उभे होते आणि त्यांना वंचित बहुजन आघाडीने त्यांच्यावर युती होती आणि त्यांना पाठिंबा दिला होता. ते अक्षरशः पाच एक हजार अतिशय कमी अशा मताधिक्याने निवडून पण आले होते. म्हणजे दलितांना अस्वस्थ करायचं, दलितांना पेटवून द्यायचं, मुसलमान तर भडकवलेले जातातच आणि त्या दोघांना एकत्र करून राजकीय फायदे घ्यायचे किंवा आहे त्या सगळ्या राजकीय वातावरण ढवळून टाकायचं.
ह्याचा पुरावा म्हणजे प्रत्यक्ष आता हा आलेला अहवाल आहे किंवा दोन हजार एकोणीसचं मी बाहेरचं नाही, इथलं सांगतोय, Maharashtra तलं, इथून मी Video करतोय त्या छत्रपती संभाजीनगर सांगतोय. त्या ठिकाणी तुम्ही अशा पद्धतीने एक मुस्लिम म्हणजे ए I am I एमचा, नुसतं मुस्लिम हा विषय नव्हता, दुसऱ्या पक्षाकडून आला असता तर आपण केव्हाही समजू शकलो असतो. A I M I M ह्या कट्टरपंथी पक्षाचा मुस्लिम उमेदवार निवडून येतो, त्याच्या मागचं हे सगळं राजकारण बघा काय ते. आणि आत्ताची गोष्ट अशी आहे, आत्ता म्हणजे सध्या परत लोकसभेच्या निवडणुका चालू आहेत, तेरा तारखेला इथे मतदान होणार आहे आणि आता ह्यांची युती नाहीये. वंचित बहुजन आणि ए I am I एमची पण युती नाहीये. वंचित बहुजननी या ठिकाणी मुस्लिम उमेदवार दिलेला आहे. हे बघा कसं राजकारण आहे ते. आणि महाविकास आघाडीकडून जे तेव्हा त्यांच्या विरोधात होते चंद्रकांत खैरे, ते आता मशाल चिन्हावरती उभे आहेत. महायुतीचा वेगळा उमेदवार आहे संदीपान भुमरे पाटील, धनुष्यबाण चिन्हावरती तो वेगळा. बाण पाहिजे का खान पाहिजे अशी घोषणा दिली म्हणून जी बोंब केली जात होती याच ठिकाणी. आणि मी मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला आवर्जून सांगितलं होतं की हे पाप शरद पवारांचं आहे. साहेबराव पाटील डोणगावकर आणि आजीम अब्दुल अजीम यांच्यामध्ये झालेली जी लढत होती एकोणीसशे चौऱ्याऐंशीची, इतकं जुनं आहे हे सगळं इथलं प्रकरण. म्हणजे हे जे नॅरेशन सेट करणारे लोक आहेत ते बघा कसं आहे ते, म्हणजे हे ठरवून ठरवून लोकशाही व्यवस्थेला धोका कसा पोहोचवायचा किंवा इथली जात व्यवस्था जी आहे ती भडक कशी करायची आणि जातीचे आपसामध्ये भांडणं कसे लावायचे. आणि आत्ता तुम्ही राहुल गांधीची जातीवरची वक्तव्य तपासा, जातीप्रमाणे जनगणना, त्याच्यानंतर आरक्षणाचे विषय कसे मुद्दाम पेटवून ठेवलेले आहेत किंवा Maharashtra मध्ये मराठा आंदोलनाचा विषय कसा भडकवला आणि मराठ्यांना ओबीसीमध्ये टाकून आरक्षण कसं द्या, अशाच पद्धतीचं आरक्षण कर्नाटकामध्ये मुसलमानांना सगळ्याच्या सगळ्या मुसलमानांना ओबीसी समज समजवण्यात समजण्यात आलं आणि त्यांना आरक्षण दिलं गेलं. किंवा याच तेलंगणामध्ये एस सी आणि एस टीचं आरक्षण काढून मुस्लिमांना दिलं गेलं. ह्या सगळ्या गोष्टी कशा घडतायत तुम्ही तपासा. म्हणजे हे सहज झालेलं नाहीये. सी ए ए मध्ये भारतीय मुसलमानाचा काहीच संबंध नसताना त्यांना भडकवल्या गेलं, आंदोलन झालं, पन्नासच्या जवळपास लोक त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडले. हे सगळं भडकपणा कसा आहे ते तपासा तुम्ही. वारंवार हे मुद्दे, रोहित वेमुलाचं नाव इतकं चर्चेत, जसं अखलाकचं नाव होतं दादरीचं, तसं त्याच पद्धतीने हे ठरून ठरून केलं गेलेलं होतं. म्हणजे आता बरं ह्या अहवालात म्हणजे हे पोली आणि आता हे काय म्हणतात, रिओपन करू. रिओपन करू म्हणजे काय, पुन्हा चौकशी करू. अरे म्हणजे काय, सरकारनी सरकारच्याच पातळीवरती एक दोन नाही तब्बल आठ वर्ष गेले ना ह्याच्यामध्ये. आणि तुम्ही आता तुमच्या बाजू हा जे समोर आलेला हा जो निष्कर्ष आहे तो तुम्हाला त्रासदायक आहे म्हणून तुम्ही आता म्हणणार की नाही नाही ते पुन्हा आम्ही चौकशी करू. म्हणजे आमच्या सोयीचा जोपर्यंत अहवाल येत नाही तोपर्यंत आम्ही चौकशा करत राहू. म्हणजे हा विषय यांना संपून टाकायचा नाहीये.
ह्याच्यामध्ये डाव्यांचा डांबरटपणा बघा किती आहे ते. हे जेव्हा वरती मान करून असं विचारत होते बाकीच्या यांना, म्हणजे भाजपला, संघाला, तुमच्याकडे दलित किती आहेत आणि काय आहेत, त्यांनी ओबीसी असो किंवा आता आदिवासी महिला असो यांना उच्च पदावरती बसून दाखवल्यानंतर सुद्धा आणि प्रत्यक्षामध्ये यांच्याकडे उच्च पदस्थ किंवा मोठे पदाधिकारी ती जी सगळी पदं आहेत ती तुम्ही दलितांना देत नाहीत, हा रोहित वेमुलासारखा आरोप आहे, रोहित वेमुलाचा आरोप आहे. त्याच हैदराबाद विद्यापीठाच्या स्टुडंट काउन्सिलच्या निवडणुकीमध्ये लगेच हे जे प्रकरण घडलं रोहित वेमुलाचं दोन हजार सोळामध्ये, दोन हजार सतराला झालेल्या विद्यार्थी प-, परिषदेच्या निवडणुकीमध्ये एबीव्हीपीनं एका दलित विद्यार्थिनीला उमेदवारी दिली होती आणि तिला अध्यक्षपदी निवडून आणलेलं होतं. ही बातमी प्रसार माध्यमांनी पूर्ण दाबून टाकली. तेव्हा हैदराबादच्या वृत्तपत्रामध्ये आवर्जून ह्याचे हेडिंग झाले होते, पण आपल्याकडे मराठीमध्ये किंवा दुसरीकडे बाकीकडे बिलकुल ही बातमी समोर येऊ दिल्या गेली नाही, त्याची चर्चा पण झाली नाही. रोहित वेमुलाचं जे एस एफ आयशी आणि कम्युनिस्ट चळवळीशी कनेक्शन आहे ते सांगितलं गेलेलं नाही. फक्त एकच मुद्दा समोर आणला गेला, दलित विद्यार्थ्यांची आत्महत्या, आत्महत्या, त्यातला आत्मशब्द गेला ना, हत्या शब्दच उरला फक्त. हे जे ठरून ठरून चालू आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये विद्या म्हणजे जे एन यूची प्रतिकृती तयार करण्याच्या बाबतीत तिकडे तुम्ही भारत तेरे तुकडे होंगे इन्शा अल्लाह इन्शा अल्लाह आणि म्हणून ते मुस्लिम कार्ड खेळले होते, आणि इकडे तुम्ही आता धरून ठरून हैदराबाद विद्यापीठामध्ये दलित कार्ड खेळू पाहत होते. हे जे अर्बन नक्षलची ही जी काम करण्याची पद्धत आहे, हा जो कट आहे, कुमार केतकर जो म्हणतात ना, मी वारंवार त्याचा उल्लेख करतो, हे इतके बदमाश आहेत की हे स्वतः सगळे लोक या कटाचा भाग आहेत. याच तेलंगणाच्या पोलिसांनी, तिथल्या अधिकाऱ्यांनी जी चौकशी करून हा अहवाल समोर क्लोजर रिपोर्टच्या निमित्ताने आणलेला आहे त्याच्याबद्दल त्यांना विशेष धन्यवाद, कारण की त्यांनी हे आठ वर्ष चाललेलं ढोंग, हा जो बुरखा आहे पुरोगामित्वाचा, तोच फाडून ठेवलेला आहे आणि एक सत्य समोर आणलेलं आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.